आज मी असं काही बघितलं आहे अंबाजोगाईमध्ये की खासच गोष्ट, तर तिथं कसं जायचं हे मी सांगतो पहिले. तर योगेश्वर देवीच्या मंदिराच्या बाजूलाच काळभैरवजी भैरूजी महाराज मंदिर आहे आणि तिथे जायचं पहिले, तिथं पाया पडायचं, मी पडलो आणि नंतर हे व्हिडिओ शूट केलं. नंतर तिथून खाली यायचं थोडंसं, म्हणजे दोन पायऱ्या, आणि हे घाण झालं आहे खूप, हे थोडीशी स्वच्छता करायला पाहिजे तिथं पण. नंतर खाली एक हे आहे काहीतरी आणि हे बघा, हे जे समोर दिसतंय हे काहीतरी मंदिर आहे, पण ते कुंडामध्ये अर्धवट कुंडात आहे ते आणि अर्धवट कुंडात मंदिर गेलं आहे ते पूर्ण सगळं. आणि आता जर मी तिथं जायचं म्हणलं तर वरून पण दिसतंय ते तसं तर, पण इथं म्हणलं मध्ये जाऊन बघावं काय, तर ते घाण झालं आहे कुंड, छान होतं वाटतं पहिले. आणि मध्ये बघितलं तर हे असं काहीतरी भारी मूर्ती तर नाही, पण योगेश्वरी देवीचाच काहीतरी म्हणजे जुनं मंदिर होतं काही की, पण तिथे कुंड खूप घाण होतं आणि त्या कुंडाच्या मध्ये अर्धवट गेलेलं मंदिर आणि तिथे फक्त योगेश्वरी देवीचा फोटो होता, तेवढंच होतं बघा, बाकी काय नव्हतं. पण मंदिर छान होतं आणि बाकी कचरा तर खूप झाला होता तिथं आणि जुने वास्तू ही वाटतं.